पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीत बाजार समितीवर महायुतीचा झेंडा फडकला असून एकूण अठरा जागांपैकी पंधरा जागा महायुतीच्या कोट्यात पडल्या असून दोन जागांवर महाविकास आघाडी तर एक जागा अपक्ष उमेदवाराला मिळाली असल्यामुळे कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर मतदात्यांनी महायुतीला एक हाती सत्ता देऊन आपला विश्वास दाखवला. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचा निकाल शनिवारी रात्री उशिरापर्यंत जाहीर करण्यात आला. निवडणुकीत पार पडलेल्या मतदान प्रक्रियेला मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिला. शनिवारी सकाळी सात वाजता मतदानासाठी मोठी गर्दी केली होती, तर सायंकाळी पाच पर्यंत मतदानाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून एकूण मतदानाच्या नव्वद पॉईंट सदोतीस टक्के मतदानाची नोंद करण्यात आली. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीत दोन हजार तीनशे अठ्ठावन्न मतदारांपैकी तब्बल दोन हजार एकशे एकतीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये महिलांचाही सहभाग लक्षणीय होता. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अठरा जागांपैकी एकूण सतरा जागांसाठी हे मतदान झाले असून एक उमेदवार बिनविरोध निवडून आला. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत एकशे पंचावन्न उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यापैकी पंधरा अर्ज बाद झाले असून प्रत्यक्षात निवडणुकीच्या रिंगणात एकावन्न उमेदवारांनी आपले नशीब आजमावले होते. या निवडणुकीत विजयी उमेदवार रवींद्र घोडविंदे, कपिल थळे, भरत गोंधळे, योगेश धुमाळ, अरुण पाटील, जालिंदर पाटील, मनोहर पाटील, विद्या पाटील, शारदा पाटील, वसंत लोणे, रवींद्र आव्हाड, नरेश सुरोशी, रवींद्र भोईर, किशोर वाडेकर, विजय सुरोशी, काशीनाथ नरवडे आणि गिरीश पाटील हे उमेदवार प्रत्यक्षात निवडणूक लढवून जिंकले असून हमाल व तोलाई गटातील शंकर आव्हाड हे बिनविरोध निवडून आले असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी विशाल जाधवर यांनी दिली.
माझ्यामुळे नाही तर संपूर्ण महायुतीचे उमेदवार सर्वजण मोठ्या फरकाने निवडून आले आणि एक आम्ही दाखवून दिलं या कृषी बाजार समितीमध्ये की महायुतीचं सरकार ही भक्कम आहे, हे लोकांचे काम करणार आहे, शेतकऱ्यांसाठी काम करणार हा सरकार आहे. त्यामुळे आमच्यावर विश्वास ठेवून महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, या कृषी समितीवर प्रचंड मोठा ज्यांचा आशीर्वादाचा हात आहे ते किसन कथोरे साहेब असतील, यांच्यामुळे इथे प्रचंड बहुमताने हा शीट प्रचंड मताने निवडून आलाय. खरं तर मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
बाजार समितीमध्ये एकूण अठरा सदस्य आहेत. त्यापैकी एक सदस्य महायुतीचा बिनविरोध आले होते. सतरा जागांसाठी निवडणूक झाली, तर यापैकी शेतकरी सहकारी संस्थांच्या मतदारसंघातनं अकरापैकी अकरा जागा जिंकलेल्या आहेत महायुतीने आणि ग्रामपंचायत मतदारसंघातनं चारपैकी तीन जागा जिंकलेल्या आहेत. एक जी महायुतीचाच एक बंडखोर निवडून आलेला आहे. व्यापारी गटातनं दोनपैकी एक जागा जिंकलेली आहे. अशा प्रकारे बाजार समितीने अठरापैकी सत सो- सोळा जागा जिंकून एक हाती सत्ता मिळवली आणि या सत्तेचे खरे शिल्पकार महायुतीचे आमचे नेते, आमचे प्रेरणास्थान आमदार किसन कथोरे साहेब, प्रमोद हिंदोळा साहेब, गोपालजी लांडगे साहेब, प्रकाशजी परांजपे पा- पाटील साहेब आणि त्याचबरोबर आमच्या या प्रचार सभेमध्ये आम्हाला सातत्याने गेली दीड महिना नेतृत्व करणारे आमदारांचे पुतणे सन्माननीय दिनेशजी कथोरे साहेब हे सुद्धा सहकार्य करत होते आणि सगळ्या कार्यकर्त्यांची आणि आमच्या महायुतीच्या प्रत्येक मतदारांचे मी या निमित्ताने आभार मानतो.
ही आमची निवडणूक वन साईड होती. एक लक्षात करा, आमच्याकडे ताकद एवढी मोठ्या प्रमाणात होती का आम्ही समोरच्याला मोजतच नव्हतो. आम्हाला फक्त एवढंच चालत होतं, आमच्यामध्ये कॉम्पिटिशन एवढी होती का एक नंबर कोण, दोन नंबर कोण, समोरचा निवडून येईल. त्यांच्याकडे मतांचा आकडाच नव्हता आणि आमच्याकडे मतांचा आकडा एवढा मोठा होता, आमचा एकही सीट पडणार नव्हते. आणि ही सगळी करामत आमचे नेते आमदार किसन कथोरे साहेब असतील, आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदोळा साहेब असतील आणि राज्यातल्या आणि देशातले सगळे नेत्यांचा आमचा आशीर्वाद होता आणि कार्यकर्त्यांचा, आमच्या सगळ्या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या कार्यकर्ते, महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं प्रेम होतं.